सर्वांना नमस्कार. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्याकडून सुरू असलेल्या शिक्षण क्षमता वृद्धी प्रशिक्षण यातील सत्र आहे CBA 6. घटकाचे नाव आहे विचार प्रवर्तक प्रश्न, TPQ म्हणजेच थॉट प्रोव्होकिंग क्वेशन्स. विचार प्रवर्तक प्रश्न या सत्राची उद्दिष्टे आहेत: निम्नस्तरीय व उच्चस्तरीय विचारांच्या संकल्पना स्पष्ट सांगता येणे. 2. ब्लूम यांच्या उद्दिष्टांच्या श्रेणीबद्ध वर्गीकरणातील स्तरांचा वापर करून निम्नस्तरीय व उच्चस्तरीय विचारांची माहिती देता येणे. 3. निम्नस्तरीय व उच्चस्तरीय विचारांमधील फरक स्पष्ट करता येणे. 4. उच्चस्तरीय विचार प्रक्रियेच्या प्रश्नांची निर्मिती करता येणे. या घटकाची थोडक्यात प्रस्तावना. 21व्या शतकात माहितीच्या मोठ्या प्रमाणावर स्फोट झाला आहे. प्राप्त माहितीची आवश्यक सत्यता पडताळून पाहणे सुद्धा गरजेचे आहे. सत्य माहितीचा स्वीकार करणे महत्त्वाचे आहे. दैनंदिन जीवनातील विविध समस्या सोडविण्यासाठी उपलब्ध पर्यायांचा विचार विकसित करणे आवश्यक आहे. प्रश्न व प्राप्त पर्यायांच्या आधारे अचूक उत्तर शोधण्यासाठी चिकित्सक विचार महत्त्वाचा ठरतो. या विचार प्रक्रियेचे विकसन करण्यासाठी विचार प्रवर्तक प्रश्न विचारणे गरजेचे आहे. मानवी विचार प्रक्रिया. बेंजामिन ब्लूम यांनी मानवी विचार प्रक्रिया म्हणजेच ह्युमन थिंकिंग याचे मुख्य दोन स्तरामध्ये वर्गीकरण केले आहे. पहिला स्तर आहे निम्न स्तर म्हणजे लोअर ऑर्डर थिंकिंग आणि दुसरा स्तर आहे उच्च विचार म्हणजे हायर ऑर्डर थिंकिंग. प्राथमिक स्तरावरील विचार, ज्यामध्ये मुख्यतः माहितीचे स्मरण, समज आणि पुन्हा पुनरावलोकन करणे यावर भर असतो निम्न स्तर विचारामध्ये. आणि हायर ऑर्डर थिंकिंग म्हणजे विचाराची उच्च पातळी, त्यामध्ये माहितीचा सखोल अभ्यास, मूल्यमापन आणि सर्जनशीलतेने विचार केला जातो. ब्लूम यांचे शैक्षणिक उद्दिष्टांचे बोधात्मक सुधारित श्रेणीबद्ध वर्गीकरण. ब्लूम यांनी मांडलेले शैक्षणिक उद्दिष्टांचे वर्गीकरण आपल्याला माहितीच आहे. त्यामध्ये NEP 2020मध्ये थोडीशी सुधारणा केलेली आहे. त्याचे स्तर, शेवटचे जे दोन स्तर आहेत ते वर खाली केलेले आहेत. पहिला स्तर आहे ज्ञान, सुधारितमध्ये आहे तोच लक्षात ठेवणे म्हणजेच रिमेंबरिंग. त्यानंतर दुसरा स्तर होता आकलन, त्याला नाव दिले आहे समजून घेणे म्हणजेच अंडरस्टँडिंग. तिसरा स्तर होता उपयोजन म्हणजेच अंमलबजावणी करणे, ॲप्लाइंग.
पाचवा स्तर होता विश्लेषण, विश्लेषण करणे म्हणजेच ॲनालायझिंग. सहावा स्तर होता संश्लेषण, तर त्या स्तराऐवजी इथे मूल्यमापन करणे हा स्तर घेण्यात आलेला आहे, इव्हॅल्युएटिंग. आणि मूल्यमापन हा ब्लूम यांचा शेवटचा स्तर होता, तर आता नवनिर्मिती करणे हा शेवटचा स्तर असणार आहे, क्रिएटिव्हिटी किंवा क्रिएटिंग. पाहूया निम्नस्तरीय विचार. ब्लूमच्या वर्गीकरणाचे पहिले तीन स्तर हे निम्नस्तरीय विचारांशी संबंधित आहेत. म्हणजे पहिला स्तर लक्षात ठेवणे, रिमेंबरिंग, समजून घेणे, अंडरस्टँडिंग, लागू करणे, ॲप्लाइंग. हे तीन स्तर जे आहेत ते निम्नस्तरीय विचारांचे आहेत. पाहूया उच्चस्तरीय विचार, हायर ऑर्डर थिंकिंग यांचा क्रम. पहिला विश्लेषण करणे म्हणजे ॲनालायझिंग. तुलना करा, ओळखा, विश्लेषण करा, निश्चित ठरवा, वर्गीकरण करा, समजून घ्या, सुरुवात आणि परिणामी विचार करा, निरीक्षण करा, उदाहरण द्या, अशा प्रकारचे प्रश्न विश्लेषणामध्ये आपण हायर ऑर्डर थिंकिंग या घटकाअंतर्गत देऊ शकतो. त्यानंतर हायर ऑर्डर थिंकिंगमध्येच मूल्यमापन करणे हा जो स्तर आहे त्यामध्ये आपण मूल्यमापन करा, तुलना करा, योग्य ठरवा, त्रुटी शोधा, सुधारणा करा, निवडा, परीक्षण करा, कारणमीमांसा करा, प्रत्याभरण द्या, निश्चित ठरवा अशा प्रकारच्या प्रश्नांचा वापर करू शकतो. उच्चस्तरीय विचारांपर्यंत पोहोचण्यापूर्वी विद्यार्थ्यांना निम्नस्तरीय विचार प्रवर्तक स्तरातील आवश्यक पातळ्या आत्मसात करणे आवश्यक आहे. शिक्षकांनी खालील पद्धतीने ज्ञानाची संरचना करून विद्यार्थ्यांना नवनिर्मिती स्तरापर्यंत घेऊन जावे. उच्चस्तर विचार आणि निम्नस्तर विचार यातील फरक. घटक: निम्न स्तरामध्ये प्राथमिक, उच्च स्तरामध्ये उच्च पातळी असते. त्यानंतर उद्दिष्ट. निम्न स्तराचे उद्दिष्ट आहे माहिती स्मरण आणि समजणे. उच्च स्तराचे उद्दिष्ट आहे समस्या सोडविणे आणि सर्जनशीलता. निष्पत्ती. निम्न स्तराची निष्पत्ती आहे पाठांतर, पुनरावृत्ती. उच्च स्तराची निष्पत्ती आहे निर्णय, नवीन कल्पना. उपयोजन. निम्न स्तराचे उपयोजन आहे प्राथमिक ज्ञान व समज, तर उच्च स्तराचे उपयोजन आहे सखोल विश्लेषण व मूल्यमापन.
उच्चस्तरीय विचार प्रक्रियेचे महत्त्व पाहूया. चिकित्सक विचार विद्यार्थ्यांना माहितीचे विश्लेषण, माहितीचे मूल्यांकन आणि नवीन कल्पना निर्माण करण्यास मदत करतात. यामुळे ते अधिक प्रभावी आणि कार्यक्षमतेने समस्या सोडवू शकतात. वास्तविक जगातील अंमलबजावणी. विद्यार्थ्यांना ज्ञान वास्तविक जीवनाच्या परिस्थितीमध्ये लागू कसे करावे हे शिकवतात. संयम. विद्यार्थी प्रतिकूल परिस्थितीमध्ये संयमाने कृती करतात. भावनिक बुद्धिमत्ता. विद्यार्थ्यांना भावनिक बुद्धिमत्ता विकसित करण्यास मदत करतात, ज्यामुळे ते स्वतःच्या आणि इतरांच्या भावना समजून घेऊ शकतात आणि त्यांचा सामना करू शकतात. उच्चस्तरीय विचारांमुळे सर्जनशीलता वाढीस लागते. विद्यार्थ्यांची सर्जनशील प्रक्रिया विकसित होते. या सत्रानंतर आपल्याला प्रश्न निर्मिती कौशल्य आत्मसात करायचे आहे. त्यासाठी नमुना प्रश्न रचना पाहूया. वर्गात वाचलेल्या साहित्यातील मूळ कल्पनांचा विस्तार करतो, करते ही क्षमता आहे आणि अध्ययन निष्पत्ती आहे दिलेल्या विषयावर अर्थपूर्ण वाक्यांद्वारे वैयक्तिक गटात नियंत्रित वेळेत विचार, भावना व्यक्त करतो. आता विचार प्रवर्तक प्रश्न उदाहरणार्थ दिले आहेत. तुझ्या मित्राचे तुला आवडणारे व न आवडणारे गुण स्पष्ट कर. यामध्ये येईल विश्लेषण. त्यानंतर समईचे जीवन संघर्षमय होते, पण तरी तिने कधी हार मानली नाही या विधानाचे स्पष्टीकरण कर. यामध्ये येईल मूल्यमापन. आणि तिसरा प्रश्न आहे, तुमच्या परिसरात कचऱ्यामुळे होणाऱ्या प्रदूषणाच्या प्रतिबंधासाठी कोणते उपाय योग्य ठरतील ते सांग. हे आहे संश्लेषण किंवा नवनिर्मिती. क्षमता आहे निरीक्षणक्षम भौतिक गुणधर्म आणि रासायनिक गुणधर्म यावर आधारित पदार्थांचे वर्गीकरण करतो. अध्ययन निष्पत्ती द्रव्याचा चुंबकीय व अचुंबकीय गुणधर्म स्पष्ट करतो. विचार प्रवर्तक प्रश्न कसे तयार होतील? चुंबकीय आणि अचुंबकीय पदार्थांचे गुणधर्म त्यांच्या अणुरचनांशी कसे संबंधित आहेत आणि ते विविध भौतिक परिस्थितीत कसे बदलतात? याचे उत्तर विश्लेषणात्मक येईल. जर सर्व द्रव्य चुंबकीय गुणधर्म दर्शवत असतील तर त्याचा आपल्या दैनंदिन जीवनावर आणि तांत्रिक प्रगतीवर काय परिणाम झाला असता? हे मूल्यमापनमध्ये येईल. आणि चुंबकीय आणि अचुंबकीय पदार्थांच्या गुणधर्माचा वापर करून ऊर्जा उत्पादनासाठी नवीन शाश्वत तंत्रज्ञान कसे विकसित करता येईल हे नवनिर्मितीमध्ये येईल. नमुना प्रश्न रचना. उद्दिष्ट विश्लेषण. नमुना प्रश्न, कवितेतील यमक जुळवणारे शब्द सांगा. समईचे जीवन संघर्षमय होते, पण तरी तिने कधीही हार मानली नाही हे विधान स्पष्ट करा. मूल्यांकन, चित्रातील प्रसंग का घडला असेल ते स्पष्ट कर. What moral lessons did you learn from reading the story and how can you apply them to your own life?
आणि नवनिर्मिती संश्लेषणात्मक प्रश्न, चित्रावरून गोष्ट तयार करा, कथेला योग्य शीर्षक द्या, 10 बेरीज येणाऱ्या 2 संख्यांची जोडी सांगा, नदी की पुकार में चित्रित नदी की दुर्दशा का मुख्य कारण क्या है और आप इसे सुधारने का प्रयास कैसे करेंगे, असे काही नमुना प्रश्न दिलेले आहेत. गटकार्य करून प्रश्नांची निर्मिती आपण करायची आहे, किमान 5. विचार प्रवर्तक प्रश्ननिर्मिती कौशल्य याचा अधिक अभ्यास करायचा असेल तर इथे आपल्याला संदर्भ आणि प्रमुख स्रोत अभ्यासासाठी दिलेले आहेत. Thank you.